ارے جت باو تک باو بیچ کے تال کرن شباب عطا کو بندہ کو پیچھے کرن بننا یہ نہیں ناجن شو ہے باتام براد فارم بھرن کا jai hindavo jai hindavo عطا پراد فارم بھرن کا jai hindavo jai hindavo आमच्या म्हणजे बोदर तालुक्यामध्ये भाऊन जे पंचवीस वर्षामध्ये जे घडलं नाही होतं ते आतापर्यंत घडून दाखवलं आणि आमच्या सगळे जेवढे आहे एक जनरेशन आमचा महाकाल ग्रुप बोदरचा जो महाकाल ग्रुप आहे आमच्या तीन हजार पोरांचा ग्रुप आहे आमच्या सगळ्यांनी भाऊचं काम एकदम मनापासून केलंय आणि आता पण आम्हाला अपेक्षा आहे की भाऊ तीस ते पस्तीस हजार मतदारांना निवडून आले पाहिजे आणि हाच विषय आम्ही पुढे पण सांगतोय की भाऊ अजून पुढे पण चालले पाहिजे बस हेच मानतोय जय महाराष्ट्र मान्य आमदार चंद्रकांत निंबाजी पाटील यांचं काम बोलतोय आणि घराने शाहीले वापस परत पाठवून आहे मान्य आमदार चंद्रकांत पाटील यांना लय मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि लोक सांगत होते का मुस्लिम समाज विरोधात आहे पण मुस्लिम समाजाने बी कमीत कमी जास्तीत कमी जास्त मताने त्यांची पावर और ताकद ता दिली